अगदी दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पटकन होणारा भन्नाट असा ठेचा, अगदी तोंडाला पाणी सुटेल असं पटकन. चला लगेच तयारीला लागू. पण ठेच्यामध्ये अगदी साधेच दोन तीन साहित्य वापरलेले आहे बरं का. तर मी लसूण घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या.
मिरच्या अशा पद्धतीने चिरून घ्या.
अशा चिरून घेतल्या की त्या कुटायलाही छान होता आणि अशा तुकडे पण छान असे ठेचले जातात.
अशा पद्धतीने अर्ध्याला सगळ्या झाल्या की लसूण टाका आणि तोही असाच कुटून घ्या. दिसतोय का अशा पद्धतीने. आता ह्या स्टेपला लगेच शेंगदाणे टाका, पण शेंगदाणे आपल्याला खूप नाही टाकायचे, हां, थोडेच टाकायचे. मीठ पण टाकून घ्या आणि कुटून घ्या बरं लगेच. शेंगदाणे थोडे अर्धाले सगळेच असू द्या आणि मग बघा मिरची खाण्याची मजा. एकदाच अशा पद्धतीने तुम्ही ठेचा म्हणा किंवा चटणी खाऊन बघा, खूप टेस्टी लागते. ना जिरे टाकले मी त्यामध्ये, ना कोथिंबीर टाकली आहे. मस्त तेलामध्ये परतवून घ्या. बघा असं अर्ध्याला सगळाच छान लागतो. चला आपण लगेच तेलामध्ये परतवून घेऊ.
अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे ठेचा दाखवलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणार आहे तर रिक्वेस्ट करते की चॅनल सबस्क्राईब करा. रोज डेली असे छोटे छोटे व्हिडिओ असतात इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर आणि यूट्यूबवर. तर यूट्यूब सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. आणि नेहमी आपण जिरे टाकून कोथिंबीर टाकून बनवतो, पण साध्या सोप्या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि तोंडी लावायला घ्या. मग डाळ भाताबरोबर घ्या अथवा बाजरीच्या भाकरीबरोबर खा. अतिउत्तम अशी ही रेसिपी मी आज दाखवलेली आहे. नक्की तुम्हाला आवडेल, नक्की बनवून बघा आणि चांगले चांगले खा, मस्त राहा. माझे व्हिडिओ बघत राहा.